आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिरपूर तालुक्यात बिबट्याचा मुक्त संचार, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण, वन विभागाकडे जेरबंद करण्याची मागणी. Dhule जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा मुक्त संचार वाढल्यानं परिसरातील नागरिक व शेतकरी वर्गामध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झाले आहे. विशेषतः लोंढेरे शिवारात हा बिबट्या वारंवार दिसत असल्याची माहिती स्थानिक ग्रामस्थांनी दिली आहे. गावातील अनेक शेतकऱ्यांनी रात्रीच्या वेळी शेतात पिकांची राखण करत असताना बिबट्या फिरताना पाहिल्याचं सांगितलंय. त्यामुळे शेतकरी व नागरिक आता रात्री शेतात जाण्यास घाबरत आहे. महिलांमध्ये आणि लहान मुलांमध्येही दहशतीचं वातावरण निर्माण झाले असून नागरिकांना घराबाहेर पडायलाही भीती वाटू लागली आहे. गेल्या आठवड्याभरात लोंढेरे व परिसरातील शिवारांमध्ये बिबट्यानं पाळीव प्राण्यांवर हल्ला केल्याच्या काही घटना समोर आल्या. तरी देखील बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वन विभागाकडून अद्याप ठोस पावलं उचलली गेली नसल्यानं नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होतीये. स्थानिक ग्रामस्थांनी आणि जनप्रतिनिधींनी वन विभागाकडे तात्काळ पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी केली आहे. तसेच शाळा व अंगणवाड्यांच्या वेळा सकाळच्या ऐवजी दिवसा उशिरा ठेवाव्यात अशी मागणी पालकांकडून करण्यात आली आहे. ग्रामीण भागात वन्यजीवांचा वावर वाढत चालल्यानं मानव प्राणी संघर्षाची भीती व्यक्त केली जात असून प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. संपादक भूषण पवार.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.